Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तथा आमदार नरेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंठा तहसील येथे आढावा बैठक पार पडली. याप्रसंगी भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांनी मराठा समाजातील युवकांचे महामंडळांची कर्ज वाटपाची प्रकरणे निकाली काढा अशी मागणी केली. तसेच युवकांचे कर्ज प्रस्ताव मंजूर होण्यास बँकांकडून होत असलेली टाळाटाळ आणि येणाऱ्या अडचणी सांगितल्या. आप्पासाहेब पाटील विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी मंठा तालुक्यातील महामंडळाच्या लाभार्थ्यांची प्रलंबित कर्ज प्रकरणे त्वरित निकाली काढण्याचे आदेश यावेळी दिले. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी रामकिसन बोडके.
खरं म्हणजे 19 जूनला आपण त्या ठिकाणी जिल्ह्याच्या कलेक्टर कार्यालयामध्ये बैठक घेतली होती आणि लोकांचा आग्रह होता की आपण तालुका स्तरावरचा दौरा करून बँकेचे मॅनेजर आणि लाभार्थ्यांच्या प्रश्नासंदर्भामध्ये बैठक घ्यावी. त्याला अनुसरून आज आम्ही बैठक घेतली. आज आमचे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय राहुलजी लोणीकर साहेब यांचे हे उपस्थित होते. त्यांनी खूप चांगलं मोलाचं मार्गदर्शन दिलं. आमच्या जिल्ह्याचे त्याचबरोबर आम्हाला वेळोवेळी या तालुक्यामध्ये मदत करणारे आमच्या तहसीलदार मॅडम, त्याचबरोबर LDM, आमचे बाकीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. एकंदरच बँकेचे 5 प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित राहिले. राज्यामध्ये आजचा जो आकडा आहे तो 99,100 लाभार्थ्यांचा आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मोर्चे निघाले होते, एक मराठा एक लाख मराठा, तेच ब्रीदवाक्य आम्ही व्यवसायाच्या दृष्टिकोनातून ठरवलं आणि आज 1 लाख मराठा उद्योजक होण्याकरिता फक्त 900 लाभार्थी त्या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत. महाराष्ट्राचा हा फार मोठा यश आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या महामंडळाच्या योजनेमध्ये मोठा बदल केला आणि व्यवसायाकरिता बँकेमधून कर्ज आणि जे कर्ज घ्याल त्याचं व्याज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून दिलं जाईल अशा प्रकारचा एक फार मोठा निर्णय घेतला. हा जरी निर्णय घेतला असला तरी तो निर्णयाची अंमलबजावणी करण्याकरिता आजही आम्ही त्या ठिकाणी धडपड करत असतो. आजच्या या तालुक्याच्या बैठकीमध्ये एक लक्षात आलं की जिल्ह्यामध्ये या 5 वर्षामध्ये कमीत कमी 1000 लाभार्थी होणं अपेक्षित होतं, परंतु प्रत्यक्षामध्ये 150 लाभार्थी या जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. आकडा फार कमी आहे. ज्या वेळेला आम्ही प्रत्यक्षामध्ये चर्चा केली त्यावेळेला जिल्ह्याच्या आपल्या तालुक्याच्या बँकरनी काही खंत व्यक्त केली.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.